छत्रपती शिवरायांना वंदन करून व्यासपीठावर उपस्थित असलेल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या पहिल्या महापौर, म्हणजे ह्या क्रांतिकारी महापौर आणि क्रांतिकारी महापौरांच्या हस्ते आमच्या ताई यांना जो देशमुख मॅडम यांना जो जीवनगौरव पुरस्कार मिळाला त्याबद्दल जर आपण जरा जोरात सर्वांनी टाळ्या वाजवून सत्कार करूया. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि ह्या कार्यक्रमाचे आयोजक प्रकाश प्रकाश साहेब हे थोड्याच वेळापासून माझे मित्र झाले. मी बऱ्याच वेळा इथे बस बघतोय की त्यांचे आचार विचार प्रगल्भ आहे आणि असाच व्यक्ती खरं म्हणजे समाजसेवा करू शकतो. समाजामध्ये जीवन जगत असताना अनेक चांगले आणि वाईट लोक आपल्याला भेटत असतात, मग तो कुठल्या जाती धर्माचा असो, कुठल्याही पक्षाचा असो. खऱ्या अर्थाने आपल्याला जर समाजसेवा करायची असेल तर त्यामधून त्यांनी जी निवड केली संगीताताई देशमुख यांची, ती अतिशय योग्य आहे, शंभर टक्के बरोबर. कारण देशमुख मॅडमनी जे आतापर्यंत जे कार्य केलेलं आहे ते अतुलनीय आहे. विविध क्षेत्रामध्ये त्यांनी योगदान दिलेलं आहे. आता ते योगदान त्यांनी आपल्याला सर्व सांगितलंच आहे आणि यांनी सुद्धा त्यांचं परीक्षण करून त्यांना जो जीवन गौरव पुरस्कार दिला त्याबद्दल प्रकाशजींचं खूप खूप अभिनंदन. त्यांचं जे ट्रस्ट आहे आज त्यांनी ह्या पहिला जो कार्यक्रम लावला हा यशस्वी केला. पुढच्या वर्षी ते पाच लोकांना देतील, त्याच्या पुढच्या वर्षी दहा लोकांना देतील, असा त्यांचा जो कार्यक्रम आहे वाढत वाढत जाईल. आणि अशा जे चांगलं काम करणाऱ्या योग्य लोकांना सर्व स्तरातून भरभरून मदत मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो. त्यांच्या ट्रस्ट खूप भविष्यव्य उज्ज्वल हो अशी शुभेच्छा देतो आणि देशमुख मॅडमना पण खूप खूप अभिनंदन आणि यांना शुभेच्छा देतो. आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला मंडळाचा मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, तुम्ही खूप छान मार्गदर्शन दिलं आणि आशीर्वाद दिला. पण आता नेहा आचरेकर मॅडम, तुम्ही.